डाळ किंवा तांदूळ न भिजवता, पीठ न आंबवता, कोणतीही पूर्वतयारी न करता जर नाश्त्याला गरमागरम वाफाळती जाळीदार लुसलुशीत इडली आणि चटणी खायला मिळाली तर सकाळचा नाश्ता असो, मुलांचा डबा असो, पटकन काहीतरी नाश्त्याला गरमागरम बनवायचं असेल तशी ही लुसलुशीत इडली आणि चटणी तुम्ही नक्की करून पहा. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी फटाफट तुम्हाला तयार करता येईल. शिवाय खूप जाळीदार आणि मस्त लुसलुशीत सॉफ्ट होते. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बेल घंटा क्लिक केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, रोजच्या रोज मी ज्या रेसिपी अपलोड करते त्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर सगळ्यात पहिल्यांदा येते आणि माझ्या सगळ्या रेसिपी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाहता येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपण इडलीचं पीठ तयार करणार आहोत. म्हणजे खूप जास्त भांडी सुद्धा तुम्हाला खराब करावी लागत नाही. दुसरं म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस या कपाने किंवा घरातल्या एखाद्या वाटीने तुम्ही मोजून घ्या. प्रमाण जर व्यवस्थित असेल तर पदार्थ अचूक तयार होतो. तर या कपाने बरोबर दीड कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः तीनशे ग्राम प्रमाणात तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली तांदूळाचं पीठ आहे भाकरीसाठी या आंबोळ्यांसाठी आपण जे तांदूळाचं पीठ घरामध्ये तयार करतो अगदी तेच हे पीठ आपण घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड तांदूळाचं पीठ सुद्धा दीड कप इथे वापरू शकता. नसेल तुमच्याकडे सिम्पली तांदूळ घ्या, कॉटनच्या कापडाने पुसून घ्या आणि मिक्सरला पावडर करून पिठाच्या चाळणीने तुम्हाला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं तांदूळाचं पीठ अगदी घरचे घरी तयार करता येईल. अगदी सारख्याच कपाने इथे आपण अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही घेऊ शकता. सारख्याच कपने पाऊण कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात इथे आपण दही घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबट असावं. घरामध्ये जरी तयार करत असाल तर दोन ते तीन दिवस असंच तुम्हाला ठेवायचं आहे, म्हणजे थोडंसं ते आंबट होतं. आणि सेम कपने इथे आपण बरोबर एक कप भरून पाणी घेतलेलं आहे. म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस याच कपाने आपण मोजून घेतलेली आहेत, इतकं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. चमचाने थोडंसं वर खाली करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला जमेल इतकी मस्त बारीक पेस्ट तुम्हाला करून घ्यायची आहे. तयार केलेलं इडलीचं पीठ आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता असं ह्याची कन्सिस्टन्सी असावी. तर बघितलं का, खूप जास्त भांडी खराब न करता फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये इडलीसाठी असं हे मस्त पीठ आपण तयार केलेलं आहे. आता यामध्ये रवा वापरल्यामुळे रवा भिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून याला झाकून आपण एक चार ते पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. म्हणजे चटणी होईपर्यंत हे मस्त भिजून तयार होईल. थोडंसं फुलेपर्यंत पटकन ओल्या नारळाची झटपट चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी बघूया.
त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. अगदी सारख्याच कपाने इथे आपण अर्धा कप ओल्या नारळाची कापं घेतलेली आहेत. जितका ओला नारळ तितकीच तुम्हाला भाजलेली डाळवं घ्यायची आहेत. बऱ्याच जणांचे प्रश्न येतात, भाजलेली डाळवं म्हणजे काय? नॉर्मली चणा डाळ असते ना, त्याला भाजून अशी ही भाजलेली डाळवं ऑथेंटिक चटणीमध्ये वापरली जातात. त्याने चटणीला चव अगदी छान येते. जितका ओला नारळ तितकंच तुम्हाला भाजलेली डाळवं सुद्धा वापरायचं आहे. सोबतच एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतली, दोन छोट्या लसणाच्या पाकळ्या आणि अगदी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. या सगळी जिन्नस आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक दोन चमचे आपण इथे घरात तयार केलेलं घट्ट आणि थोडंसं आंबट दही घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, गरजेपुरतं पाणी घालायचं आहे आणि चटणी मस्त आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता इडलीबरोबर चटणी खूप जास्त घट्ट नसावी म्हणून सारख्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप पुन्हा पाणी घालून चांगलं फिरवून घेतलेलं आहे. म्हणजे मिक्सरला लागलेलं सुद्धा सगळं पेस्ट याला सगळी व्यवस्थित निघून येते. आणि चटणी आपल्याला अशी थोडीशी पातळ ठेवायची म्हणजे इडलीबरोबर खाताना अगदीच मजा येते. चटणी अशीच खाऊ शकता किंवा त्याला फोडणी किंवा तडका देऊ शकता. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये पळीभर तेल गरम करून घेतलंय. अर्धा चमचा मोहरी घेतली आहे. मोहरी छान फुलल्यानंतर एक लाल मिरची, दहा बारा कढीपत्त्याची ताजी पानं घेतली आहेत. गॅस बंद करायचा आहे. दोन चिमूट आपण यामध्ये हिंग घालणार आहोत. गरमागरम फोडणी आपण लगेच चटणीवर घालणार आहोत. अजिबात तुम्हाला फोडणी जास्त करपवायची नाहीये. अगदी गरमागरम असताना मस्त खरपूस तुमची ही चटणी तयार झालेली आहे. इडल्या वाफवण्यासाठी आपल्याला इडली पात्र थोडंसं गरम किंवा स्टीम करून घ्यायचं आहे. हा इंडस व्हॅलीचा स्टीमर आहे. यामध्ये तुम्ही इडल्या बनवू शकता, ढोकळा बनवू शकता. अशी वेगवेगळ्या प्लेट्स तुम्हाला यामध्ये दिलेल्या आहेत. तुम्हाला हा इंडस व्हॅलीचा स्टीमर घ्यायचा असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Cookingticketmarathi चा coupon code वापरून तुम्हाला बारा टक्के सूट घेऊन हा स्टीमर तुम्हाला घेता येईल. यामध्ये फक्त इडल्याच नाही तर वेगवेगळे वाफवण्याचे पदार्थ तुम्ही करू शकता. याचा सेपरेट व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर हा स्टीमर तुम्हाला घ्यायचा असेल तर तो व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. लिंबाची एक छोटीशी फोड घातली म्हणजे भांडी आपली खराब होत नाही. झाकण लावायचं आहे, दहा मिनिटासाठी पाणी उकळत ठेवायचं आहे. दुसरीकडे इडली पात्राला थोडंसं आपण तेल लावून घेतलेलं आहे. इथे पीठ भिजून साधारणतः एक सहा ते सात मिनिटं झालेली आहेत. रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि पीठ थोडंसं घट्ट झालेलं तुम्हाला इथे दिसत असेल. बरोबर इडलीसाठी आपल्याला असंच हे थोडंसं घट्टसर पीठ हवं आहे. तुम्हाला या पिठापासून आप्पे किंवा डोसे, आंबोळ्यासुद्धा तयार करता येतील. अगदी आयत्या वेळेस यामध्ये अर्धा चमचा आपल्याला इनो फूड सॉल्ट घालायचा आहे. असेल तुमच्याकडे तर अर्धा चमचा खाण्याचा सोडा सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. याने पीठ मस्त फुलून तयार होतं. तसं बघायला गेलं तर पारंपरिक इडली डोशाचं बॅटर आपण आंबवून तयार केल्यामुळे त्यामध्ये सोडा घालण्याची गरज लागत नाही. हे अगदी इन्स्टंट पीठ असल्यामुळे यामध्ये सोडा घातल्यामुळे तुमचे पदार्थ मस्त हलके फुलके जाळीदार तयार होतात. न घालता जर तुम्ही तयार केले तर ते चपटे तयार होतात. म्हणून शक्यतो आपल्याला यामध्ये इनो फूड सॉल्ट किंवा तुम्हाला सोडा घालणं गरजेचं आहे.
एकाच डायरेक्शनमध्ये थोडंसं फेटून घेतल्यानंतर पीठ असं मस्त जाळीदार झालेलं आहे, मस्त फुलून वर आलेलं आहे. पीठ असं छान फेटून झाल्यानंतर पटकन इडल्या बनवायला घेणार आहोत. इडली पात्राला सुरुवातीलाच तुम्हाला तेल लावून ठेवायचं आहे, म्हणजे पटापट पीठ असं हे छान फेटून घेतल्यानंतर पात्रामध्ये काढता येतं. असं हे काढून घेतल्यानंतर साधारणतः एक दहा मिनटं झालेली आहेत. पाण्याला कंपल्सरी अशी छान उकळी आली पाहिजे आणि यामध्ये असे हे इडलीचे दोनही स्टँड आपण ठेवलेले आहेत. पाणी जर असं छान उकळलेलं असेल ना तर इडली मस्त फुलते, फुलायला मदत होते, छान जाळीदार आणि हलकी फुलकी तयार होते. आता मध्यम आचेवर एक बारा मिनिटं आपण याला छान वाफवून घेतलेलं आहे. कुकर थोडासा थंड झाल्यानंतरच आपण झाकण काढून बघितलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट अशी इडली तुमची इन्स्टंट तयार झालेली आहे. स्टँड खाली काढून घ्यायचा आहे आणि थोडासा पुन्हा आपल्याला कोमट करून घ्यायचा आहे. अगदी गरम गरम असताना अजिबात तुम्हाला इडली काढायची नाही. थोडंसं इडलीचं हे पात्र आपलं कोमट झाल्यानंतर आपण इडली काढायला घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज इडली भांड्यापासून वेगळी होत आहे. अगदी परफेक्ट मस्त जाळीदार लुसलुशीत तुमची ही इडली तयार झालेली आहे. तर कोणतीही पूर्वतयारी न करता कधी idli chutney खाण्याची जर इच्छा झाली की अशी ही इन्स्टंट तांदूळाच्या पिठाची इडली तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. अगदी परफेक्ट होते. थोडीशी कोमट झाली की मस्त याला जाळी येते आणि मस्त लुसलुशीत तुमची ही इडली खाण्यासाठी तयार मिळते. अगदी सारख्याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या इडल्या आपण अशा काढून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता अजिबात भांड्याला पीठ तुम्हाला चिकटलेलं दिसत नसेल. परफेक्ट अशी तांदूळाच्या पिठाची इडली तुमची तयार झालेली आहे. अगदी पांढरी शुभ्र, लुसलुशीत आणि जाळीदार सुद्धा. घेतलेल्या जिन्नसात साधारणतः पंधरा ते वीस तुमच्या या मध्यम आकाराच्या लुसलुशीत जाळीदार इडल्या तयार होतात. म्हणजे एक तीन ते चार जणांना अगदी पोटभर हे नाश्ता पुरू शकतो. तुम्ही इथे बघू शकता किती जाळीदार हलकी फुलकी तुमची इन्स्टंट तांदूळाच्या पिठाची इडली तयार झालेली आहे. तांदूळाची इन्स्टंट इडली असून सुद्धा अजिबात ही घट्ट झालेली नाही, मस्त लुसलुशीत आणि जाळीदार झालेली आहे. तर अशी ही मस्त लुसलुशीत इडली तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, सांबाराबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आजची ही मस्त लुसलुशीत जाळीदार रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.